नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्यामध्ये जर Negative Energy असेल किंवा आपल्या घरामध्ये Negative Energy असेल तर ते कसं ओळखावं, त्याची काय लक्षणं आहेत व त्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला दाबा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तसेच कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपल्या घरामध्ये Negative Energy असते तेव्हा आपल्याला घरामध्ये आपलं मन विचलित होत असतं, डोकं नेहमी भारी होत असतं, घरामध्ये चांगलं वाटत नसतं, घरातील लोकांमध्ये ताळमेळ चांगला नसतो, पती पत्नींमध्ये सारखी भांडणं होत असतात, मुलांमध्ये भांडणं होत असतात, घरामध्ये नेहमी अशांतीचं वातावरण असतं, घरात विनाकारण हे आजारपण येत असतं, तसेच त्यामध्ये पैसेही खर्च होत असतात, प्रत्येक कामात अडचणी यायला लागतात, झालेली कामं विस्कटायला लागतात, प्रत्येक कामात आपल्याला अपयश भेटत जातं. तर अशी ही काही लक्षणं असतात ज्यावरून आपण ओळखू शकतो आपल्या घरामध्ये Negative Energy आहे. त्यासाठी काय उपाय करायचा जाणून घेऊया. थोड्या वेळासाठी का होईना आपल्या घरामध्ये सूर्याची किरणे येतील अशी व्यवस्था करायची आहे. आपल्या घरामध्ये तुळस, फुलांची झाडं लावायची आहेत, कारण झाडंही Negative Energy soak करतात. घरातून आठवड्यातून एकदा आपल्याला सेंधा मिठाने लादी पुसायची आहे. प्रत्येक अमावस्याला सकाळी आपल्याला घराची साफसफाई जरूर करायची आहे. त्याचबरोबर त्या दिवशी आपल्याला आपल्या घरातून नको असलेल्या वस्तू, खराब तुटलेल्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत. घरामध्ये सकाळ संध्याकाळ पूजा जरूर करायची आहे. शंख वाजवायचा आहे. घरामध्ये दररोज धूप गुग्गल लावायचं आहे. हे छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरातील Negative Energy कमी करू शकतात. तरी पण जेव्हा असं वाटतं की Negative Energy ही जास्त आहे त्यावेळेला आपल्याला रविवारी सकाळी एका आपल्याला तांब्यामध्ये पाणी घेऊन ते समोर ठेवून 108 वेळा गायत्री मंत्राचा जाप करायचा आहे. नंतर ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे व उरलेलं पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील Negative Energy निघून जाते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.